नमस्कार, मी Amit Kale, News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, निवडणुकीतला प्रचार आणि त्यात देण्यात येत असलेली आश्वासनं खरंच खूप गमतीशीर असतात. अशीच एक गंमत काँग्रेसच्या जाहीरनाम्यातील आहे. ज्या काँग्रेस पक्षानं इतकी वर्ष देशावर कसं खोटं बोलून राज्य केलं त्याचा एक नमुना या निवडणुकीत त्यांनी जाहीर केलेल्या जाहीरनाम्याचा आहे. त्यातील एकाच मुद्द्यावर आज आपण इथं चर्चा करणार आहोत. बाकीचे मुद्दे असेच आहेत, पण सामान्य गरीब जनतेला हे लोक कसं गाजर दाखवतात आणि त्यांची फसवणूक करतात त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. तर विषय आहे तो नारी न्याय महालक्ष्मी या योजनेचा. महिलांसाठी, महिलांना आकर्षित करण्यासाठी काँग्रेस पक्षानं हा डाव टाकलेला आहे. पण इतकी वर्ष गरीब अडाणी समाज काँग्रेसच्या अशा भूलथापांना बळी पडला, पण आता हा बदललेला भारत आहे आणि माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे. याचा विसर बहुधा काँग्रेसच्या युवराजांना पडलेला दिसतो. त्यामुळं आपल्या सवयीप्रमाणे त्यांनी या खेपेला सुद्धा अशीच दिशाभूल करणारी एक योजना आपण राबवणार असल्याचं जाहीरनाम्यातून सांगितलेलं आहे. देशाच्या स्वातंत्र्यापासून अगदी गावगाड्यातील सत्ता केंद्रांपासून ते देशाच्या सर्वोच्च अशा संसदेपर्यंत जिकडं बघावं तिकडं काँग्रेसच काँग्रेस असं राज्य होतं. समाजातील गोरगरीब, दीनदुबळ्या, कमकुवत घटकाला हाताशी धरून समाजा समाजामध्ये एकमेकांविरुद्ध भीतीचं वातावरण करून काँग्रेसनं निवडणुका लढवल्या आणि जिंकल्यासुद्धा. वर्षानुवर्ष सत्ता आपल्या हातात ठेवली, पण दोन हजार चौदाला पंतप्रधान Narendra Modi यांच्या रूपानं या सत्तेला सुरुंग लागला आणि देशात विरोधी पक्षनेतासुद्धा होऊ नये इतकं कमी संख्याबळ काँग्रेसचं संसदेत होतं. आज गेल्या दहा वर्षात देशानं जो बदल बघितलेला आहे, अनुभवलेला आहे, त्यावरून या निवडणुकीत सुद्धा पुन्हा पंतप्रधान Narendra Modi यांच्या हातात देशाची सूत्र देण्यात देशाची जनता सज्ज आहे, यात तीळ मात्र शंका नाही. आता विषय नारी न्याय महालक्ष्मी योजनेचा. पाच एप्रिलला काँग्रेस पक्षानं आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. यामध्ये त्यांनी आमची सत्ता आली तर नारी न्याय महालक्ष्मी ही योजना सुरू करणार असल्याचं वचन दिलेलं आहे. म्हणजे काय, तर गरीब कुटुंबातील महिलांना वर्षाला एक लाख रुपये देण्याची ही योजना आहे. आता अशा प्रकारच्या योजना कानाला ऐकायला आणि कागदावर बघायला खूप चांगल्या वाटतात, पण अशा प्रकारच्या योजना राबवणं शक्य आहे का याचा विचार यामध्ये कुठेही केल्याचं दिसून येत नाही. अशा प्रकारची योजना म्हणजे देशासाठी आपत्तीच आहे, दुसरं तिसरं काही नाही, हे नक्की आहे.
या योजनेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं भारतातील जनतेला जे वचन दिलेलं आहे त्याबद्दल मूलभूत त्रुटींबद्दल चर्चा करण्याची गरज आहे. मुळात अशा प्रकारची कल्पनाच सदोष आहे, कारण पक्षानं ती कशी राबवायची याबाबत जाहीरनाम्यात कसलीही चर्चा केलेली नाही. एवढा प्रचंड पैसा आणणार कुठून? का जादूची कांडी चालवणार आहेत की जेणेकरून वर्षाला एक लाख रुपये अगदी लिलया देता येतील? पण याबद्दल कसलीही चर्चा करण्यात आलेली नाही. अशा प्रकारच्या योजनेची घोषणा करण्याचा काँग्रेसचा डाव काय आहे? तर भारतीय जनता पक्षानं जी लखपती दीदी योजना आखलेली आहे त्याची स्पर्धा करणारी एखादी योजना काँग्रेसला आणायची होती आणि त्यापेक्षा कशी आपण अधिक आकर्षित एखादी योजना देऊ शकू हा यामागचा हा यांचा भाबडा प्रयत्न आहे. मुळात लखपती योजनेचा थोडा तरी अभ्यास केला असता तर ही योजना कशाशी निगडीत आहे हे समजलं असतं, पण त्यांना ते करायचं नव्हतं, फक्त गाजरच दाखवायचं असल्यामुळं हा प्रकार काँग्रेसनं केल्याचं दिसून येतं. लखपती दीदी योजना कौशल्य विकास आणि उद्योजकतेच्या माध्यमातून ग्रामीण महिलांच्या सक्षमीकरणावर लक्ष केंद्रित करणारी आहे. स्वावलंबी व्यक्ती निर्माण करण्यासाठी भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये अर्थपूर्ण योगदान देण्यास ती सक्षम आहे. लखपती दीदी योजना क्षमता निर्माण करणं आणि उद्योजकता वाढवण्याशी निगडीत आहे. समाजातील उपेक्षित वर्गाला महिलांच्या दीर्घकालीन आर्थिक वाढीचा मार्ग या योजनेच्या माध्यमातून मोकळा होतो. लखपती दीदी हा पंतप्रधान Narendra Modi यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्याची घोषणा दोन हजार तेवीसमध्ये स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून त्यांनी केलेली होती. ग्रामीण भागातील महिलांचं सक्षमीकरण करणं आणि त्यांना आवश्यक प्रशिक्षण देऊन त्यांना वार्षिक किमान एक लाखांचं शाश्वत उत्पन्न मिळवण्यासाठी मदत करणं हा या योजनेचा उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत बचत गटांशी निगडीत करोडो गरीब महिलांना लाभ मिळणं अपेक्षित आहे. ही योजना मूलतः या महिलांसाठी कौशल्य विकास कार्यक्रम आहे. या महिलांना आवश्यक कौशल्य प्रशिक्षण दिलं जाईल, जेणेकरून त्या स्वतः कमवू शकतील आणि त्यांचं जीवन सुधारू शकतील. प्रशिक्षणादरम्यान या महिलांना स्वतःचा लघुउद्योग कसा सुरू करायचा हेही शिकवलं जाणार आहे. ग्रामीण भागातील बहुतांश गरीब महिला त्यांच्या उपजीविकेसाठी केवळ शेतीवर अवलंबून असतात. त्यांना कौशल्य विकास प्रशिक्षण दिलं तर त्या छोटे छोटे व्यवसाय सुरू करून आपला उदरनिर्वाह करू शकतील. बचत गटांच्या मदतीनं ग्रामीण भागातील गरिबांचं जीवनमान सुधारणं आणि महिलांची सामाजिक आर्थिक स्थिती सुधारणं हा या योजनेचा उद्देश आहे, उद्दिष्ट आहे. आता काँग्रेसनं प्रतिकुटुंब प्रतिवर्ष एक लाख रुपये देण्याचं जे आश्वासन दिलंय त्याच्या निधीबद्दल काहीही स्पष्टता नाही. यातून महिला सक्षमीकरणाऐवजी परावलंबित्वाची संस्कृती वाढवण्याचा धोका देशात मोठा आहे, हे इथं लक्षात घेतलं पाहिजे. जर एवढ्या मोठ्या प्रमाणात रोख रक्कम अर्थव्यवस्थेत टाकली तर चलनवाढीचा दबाव वाढणार आहे. यापूर्वीसुद्धा अनेक दशकांपासून पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू, माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असतील यांच्यासह काँग्रेसच्या नेत्यांनी निवडणूक आली की गरिबी हटावचा नारा दिलेला होता. प्रत्यक्षात गरिबी हटली नाही हे सुद्धा इथं लक्षात घेण्यासारखं आहे.
मोदी सरकारच्या गेल्या दहा वर्षाच्या काळात गरिबी हटण्याचं काम झालेलं आहे. ग्रामीण भागातील दारिद्र्य दोन पॉईंट पाच टक्के तर शहरी भागातील दारिद्र्य एक टक्क्यापर्यंत खाली आलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. उगीच स्पर्धा करायची म्हणून काहीही घोषणा करण्यात काहीही अर्थ नाही आणि आता अशा घोषणांना कोणीही बळी पडत नाही. तो काळ गेला आहे आणि त्याचा विसर मात्र काँग्रेसच्या नेतृत्वाला पडलेला आहे, हे निश्चित आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.